दिनांक 28 फेब्रुवारी रोजी फिर्यादी रूपचंद भागवत व त्यांचा भाऊ विष्णू भागवत यांना बळजबरीने गाडीमध्ये डांबून 4 कोटी 10 लाख रुपये खंडणी उकळण्यासाठी त्यांचे अपहरण करून त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी आरोपी नामे राकेश सोनार व 5 अनोळखी इसमांनी दिली होती. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात भादवी कलम 364 अ 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आरोपींचा शोध घेत असताना गुंडांविरोधी पथकाला nashik रोड परिसरात गस्त घालत असताना माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार राकेश सोनार हा मध्य प्रदेश, मुंबई त्याचबरोबर पुणे या भागात आपले अस्तित्व लपवून फिरत आहे. त्या अनुषंगाने कारवाई करून पोलिसांनी आरोपी नामे राकेश सोनार याला शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, DK Pawar, Pradeep Thackeray, Ganesh Bhagwat तसेच अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, मलंग गुंजाळ, राजेश सावकार, सुनील आडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड, मनीषा कांबळे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. Dainik Bhramar, Nashik.